नमस्कार. आपण शिवाजी महाराजाच्या काळामध्ये 400 वर्षापूर्वीची ही इमारत आहे. भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आपण आज भेट द्यायला आलेलो आहे. हे पहा, भरपूर मोठे हे इमारत आणि उच्च उच्च इमारत आहे. आणि आता त्यांचा दरवाजा पाहूया आपण कसा आहे. हा बघा, हे हे पहा दरवाजा. हा बघा, हे जबरदस्त आहे. आणि हेची लांबी 12 फूट आहे, 12 फूट. असा 12 फुटाचा सगळा तळ आहे भिंतीचा. हा बघा, हे सगळं हे केलेलं आहे. आता निंबाळकर नाईक हे आपल्याला माहिती देणार आहेत. हे पहा तुम्ही. इकडे पाठीमागे एक वाडा होता, ते बॉम्ब काय काय दारुगोळ होते, ते एकदम फुटल्यामुळे ते जळून गेले. त्यामुळे आता काय 400 वर्षापूर्वी काय राहिले नाही. आता हे माहिती सांगतात.
सांगितलं.
आता भुयार आहे, तळघर आहे तिथं पहा. बरेच वर्ष, 400 वर्षापूर्वीच आहे. बघा, अजून काय काय अवशेष आहे. पहिलं बघा जात हे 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 पहिलं काय होतं?
चौक याला म्हणायचं.
हा बघा, हे अजून अवशेष आहे. शिवाजी महाराज काळा पहिले कोठारा साठा दारुगोळा इथं होता.
बघा इथं खाली ती गावात आहे.
हा बघा, हे शिवाजी महाराज वंशातले नाईक निंबाळकर हे आहेत. जरा थोडे सांगते ते ऐका.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश नाईक निंबाळकर. आता आपण उभे आहोत भाळवणी, तालुका पंढरपूर येथील नाईक निंबाळकरांच्या वाड्यामध्ये. तर हा नाईक निंबाळकरांचा वाडा जो आहे तो फलटणच्या राजघराण्याशी संबंधित आहे. इथे नाईक निंबाळकरांचं येण्याचं कारण म्हणजे फलटण संस्थांचं 1642 साली वाटप झाल्यानंतर इथे एक वाटपामध्ये जगदेवराव नाईक निंबाळकरांना भाळवणी परगणा आणि 42 गावं त्यांना मिळाली याच्यामध्ये वाटणीमध्ये. तर ह्या जगदेवरावांचे पुत्र सावा तुमचे पुत्र सिदोजी नाईक निंबाळकर हे महापराक्रमी असे होते. तर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पंचसहस्त्र सेनानी हा किताब देऊन गौरवलेलं होतं. सिदोजी निंबाळकरांचा पराक्रम असा की महाराजांच्या आयुष्यात.